कामठे. जोरदार टाळ्याने आपण भाऊंचं स्वागत करूयात आणि त्यांना मी विनंती करते या विजयी संकल्प मेळाव्याची सुरुवात स्वागतपर प्रास्ताविकेनं आपण इथं करावी. सन्माननीय तुषार भाऊ.
वैभवशाली महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, राजश्री शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व मा महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. आज विजय संकल्प सभा निमित्त स्वर्गीय यशवंतराव चव्हाण विचारमंच व्यासपीठावर उपस्थित तुमचे आमचे आपल्या देशाचे नेते, आमचे आराध्य दैवत माननीय आदरणीय पवार साहेब, माननीय खासदार श्रीनिवास पाटील साहेब, आमचे युवकांचे आशास्थान, ज्यांच्याकडं प्रत्येक युवक एका आशेने पाहतोय असं उमद नेते आदरणीय आमदार रोहितदादा पवार, युवक अध्यक्ष मेहबूबभाई शेख, विद्यार्थी अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, अजित भाऊ गव्हाणे, तसेच ज्यांनी साहेबांसोबत एकनिष्ठ राहिले व आपल्या पिंपरी चिंचवड शहराची जी जडणघडण झाली त्याच्यामध्ये जो मोलाचा वाटा उचलला असे साहेबांचे एकनिष्ठ शिलेदार जे या व्यासपीठावर बसलेले आहेत त्यांना मनापासून अभिनंदन व आभार मानतो व उपस्थित माझ्या मायबाप जनतेचं विजय संकल्प सभेमध्ये स्वागत करतो. आज ही विजय संकल्प सभा आपण का घेतली याच्या मागची कारणं आम्हाला तुम्हाला सांगायची आहेत. साहेब, एक वर्षाआधी आपल्या पक्षामध्ये जे गट पडले तेव्हापासून आमची इच्छा होती साहेबांना ह्या शहरात आणायचं, साहेबांची एक भव्य सभा इथे घ्यायची, पण तो दिवस आज इथे उजळलाय. हे सभा घेण्यामागचं उद्दिष्ट म्हणजे साहेब, जी लोक आपल्यापासून लांब गेली ती लोक नसतानाही ही समोर बसलेली जनता यांचा विश्वास तुमच्यावर होता व या दहा महिन्यामध्ये त्यांनी या लोकसभेमध्ये दाखवून दिलं की साहेबांना कुठल्याही सहकार्याची आवश्यकता नाही, ही सामान्य जनता साहेबांसोबत आहे, या सामान्य जनतेचा विश्वास साहेबांवर आहे. म्हणून या जनतेने या लोकसभेमध्ये दहापैकी आठ जागा निवडून आपल्याला तो विश्वास दिलेला आहे. साहेब, आज आपल्याला हे व्यासपीठाच्या डाव्या बाजूला आहेत, त्यांनी बसून घ्या, जागा आहे पुढे, तिथे बसून घ्या. आज साहेब आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो, तुमचा सहवास आम्हाला लाभला आहे. उद्या होत असलेली गु गुरुपौर्णिमा आणि त्यानिमित्त त्याच्या पूर्वसंध्येला आज आपण शहरामध्ये आलात, ही आम्हाला खूप मोठी भेट आहे असंच आम्ही समजतोय. रोहित दादा, आज साहेबांचा सहवास आम्हाला लाभला, त्याचं निमित्त फक्त तुम्ही आहात. जेव्हा हे गट तट पडले होते, आम्हाला कोणीही वाली नव्हतं, तेव्हा तुम्ही एक आशा आम्हाला दाखवली व आज साहेबांचा सहवास आम्हाला घडून दिला, म्हणून आज आम्ही लोक तुमच्यासोबत जोडलो गेलो. साहेब, तुम्ही जेव्हा लोक नेते घडवत होते तेव्हा ही मागं व्यासपीठावर बसलेली लोक ही कुठल्याही निविदेमध्ये नव्हती, कुठल्या टेंडरमध्ये नव्हती, ती फक्त शहराच्या विकासासाठी तुमच्यासोबत होती. आणि तुम्ही लोकांनी जो विकास केला म्हणून आमचं जीवनमान उंचवलं, आमची आर्थिक परिस्थिती बदलली, याला सर्वस्वी जबाबदारी आपण आहात. परंतु आज आपण ज्या लोकांचा विश्वास ठेवला त्या लोकांनी आपल्याशी दगाफटका केला. ज्या साहेबांनी ज्या नेत्यांच्या हातामध्ये आपलं शहर दिलं होतं, ज्या शहरामधली जनतेचा विश्वास साहेबांनी संपादन करून त्या नेत्यांच्या हातामध्ये दिलता, त्या नेत्यांनी शाश्वत विकास सोडा, फक्त भ्रष्टाचाराचा विकास इथे या शहरामध्ये केला, म्हणून आज माझे शहर वीस वर्ष मागे गेलेलं आहे. आज एम I D C असेल, I T park असेल, टेल्को कंपनी असेल, एच ए कंपनी असेल, जे पण प्रदेशाचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांचे इथे आगमन झाले, त्यांचेही शहराच्या वतीने मनापासून स्वागत. आज साहेब आपण एच ए कंपनीला पुनर्जीवन दिलं, टेल्को कंपनी इथनं जात असताना संप मोडीत का काढला तेव्हा खूप वल्ग वल्गना आपल्याबद्दल केल्या गेल्या, पण त्याची का आपण संप मोडीत काढला हे आज आपल्या जनतेला समजतंय. आज त्या टेल्कोमध्ये बावीस हजार कामगार व त्यांचं फॅमिली उपजीविका त्याच्यावर चाललेली आहे. त्याच पद्धतीने हिंजवडीचा I T park आपण इथं आणलं, त्या I T पार्कमध्ये तीन लाख लोक आज कामाला आहेत. त्याच पद्धतीने जो साखर कारखाना तुम्ही कासारसाईमध्ये नेला तिथेही हजारो लोक आज कामानिमित्त गेलेले आहेत. म्हणजे तुमचा विचार, तुमचं विजन हे लोकांच्या जीवनाशी निगडीत होतं. पण जेव्हा आम्ही राजकारणामध्ये आलो, जेव्हा आम्हाला नेते भेटले, ते नेते कमर्शियल नेते आम्हाला भेटले. मी आज माझं सौभाग्य समजतो की तुमचा सहवास आमच्यासारख्या युवकांना भेटलाय व तुमच्या सहवासामध्ये या बसलेल्या व्यासपीठावर ज्येष्ठ आहेत त्यांच्या आशीर्वादाने भविष्यामध्ये तुम्हाला जसा विकास अपेक्षित आहे तो विकास आदरणीय जयंत पाटील साहेब, रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून आम्ही पुढे नेऊ ही आपल्याला ग्वाही देतो. आज ही समोर बसलेली जनता साहेब फक्त आपल्यासाठीच आलेली आहे, त्याच्यामध्ये कोणाचाही बीड लोकसभेचे लोकप्रिय आमदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचंही मनापासून आभार, स्वागत. साहेब, आम्ही आपल्याला सांगू इच्छितो, मी ब्याण्णव पासून आपल्या सोबत आहोत. ब्याण्णवची तुमची महापालिकेमध्ये जेव्हा प्रचाराची फेरी आमची चालती तेव्हा मी तुमच्या सोबत होतो. ब्याण्णव दोन हजार दोन पासून जेव्हापासून आम्हाला मतदानाचा अधिकार प्राप्त आला, निवडणूक लढण्याचा अधिकार प्राप्त आला, तेव्हापासून आम्ही पक्षाकडे तिकीट मागितली गेली, पण सातत्याने आम्हाला डावलण्यात आलं. म्हणून गेलेल्या निवडणुकीमध्ये मी भाजपचं तिकीट घेऊन निवडून आलो, पण त्या भाजपमध्ये माझं मन काय रमत नव्हतं, म्हणून मी भाजपचा सत्तेत असताना राजीनामा दिलेला पहिला नगरसेवक आहे. जेव्हा दिल्ली ते गल्ली भाजपची सत्ता होती, पण चाल महापालिकेमध्ये चाललेलं चुकीचं काम, चुकीचे भ्रष्टाचार म्हणून त्यांना वैतागून मी महापालिकेचा राजीनामा दिलेला आहे. आम्हाला सत्तेचा लोभ नाही, आम्हाला फक्त साहेबांचा विचार हा खूप महत्त्वाचा आहे, म्हणून आम्ही साहेबांसोबत थांबलो. जेव्हा भाजप सोडून प्रवेश केला त्याच्या काही दिवसामध्ये भाजपने पक्ष फोडण्याचं काम चालू केलं, ते पक्ष फोडले गेले. त्या टायमाला साहेब छत्तीस नगरसेवकांपैकी फक्त एकच नगरसेविका तुमच्यापाशी होती, सुलक्षणा शिलवंत. त्या एका नगरसेविकेने हिंमत दाखवली, बाकी पस्तीस नगरसेवक दादांसोबत गेले. मीही विचार केला, एक महिला इथं थांबू शकते, त्यांना कशाची भीती नाही, मग तुम्ही आम्ही पुरुष आहे, मग कशाला भीयचं? आपल्या ना हातभट्टीचे धंदे ना मटक्याचे धंदे आहेत ना चुकीचे काम आहेत, आपल्याला करून करून करतील काय? म्हणून मी साहेब माननीय रोहितदादांच्या रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने इथं थांबलो. माननीय जयंत पाटील साहेब यांनी मला नियुक्ती दिली. ज्या पक्षाचं मला तिकीट देत नव्हते त्या पक्षाचा अध्यक्ष करण्याचं काम माननीय साहेबांनी दिलं केलं. हे ऋण मी माझ्या जन्मामध्ये कधी फेडू शकत नाही. मी आज जाता जाता एवढंच सांगू सांगतो, दादा पाटील साहेब, जोपर्यंत ह्या ध्येयामध्ये श्वास चालू आहे तोपर्यंत माझी साथ ही तुम्हाला असेल. कुठल्याही लोभाला, कुठल्याही आमिषाला, कुठल्याही दबावाला मी बळी पडणार नाही. एक टाइमाला राजकारण सोडन, पण तुमच्या लोकांची साथ मी कधी सोडणार नाही. आज जे निष्ठावंत म्हणतात ते ह्याला म्हणतात, आम्हाला कसली लालसा नाही. आमच्या साहेब, माझे वडील, आजोबा, पंजोबा कोणी ग्रामपंचायत सदस्यही नव्हतं, पण तुम्ही मला अध्यक्ष होण्याचा मान दिला. आज मला अभिमानाने सांगूशी वाटतंय, आज ही प्रवेशाची सभा घेतली नाही त्याचं मागचं कारण एकच, प्रवेशाची सभा घेतली असती लोक म्हणले असती आमची लोक आहेत, पण ही लोक आदरणीय पवार साहेबांच्या जीव लावणारे लोक आहे, म्हणून प्रवेशाची सभा न घेता हे फक्त मला दाखवायचंय. कोणी नव्हतं तेव्हा पण ही लोक साहेबांसोबत होती. उद्या सत्ता आली, सत्ता नसली तरी सामान्य जनता ही साहेबांसोबत असणार, त्याच्यावर कोणाचाही अधिकार नाहीये. आज अजित भाऊ गव्हाणे यांनी प्रवेश केला, त्यांचं मनापासून स्वागत. अजित भाऊ, तुम्हाला एक सांगतो, आपण कार्तिकी एकादशीला साहेबांना भेटायला गेलो. कार्तिकी एकादशी पालखी आपल्या इथनं निघाली तेव्हा आपण साहेबांना भेटलो आणि खऱ्या अर्थाने विठ्ठल भेटला. ज्या दिवशी आषाढी एकादशीला तुम्ही प्रवेश केला, राजकीय विठ्ठल तुम्हाला भेटला, हे तुम्हाला मी आज सांगतो. या विजय सभेचं एकच कारण आहे, हा विजय संकल्प काय केलाय, आपल्या पिंपरी पिंपरी चिंचवड शहरामध्ये तीन विधानसभा येतात, त्या तिन्ही विधानसभा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण जिंकणार, लढणार आणि जिंकणार हे ब्रीद वाक्य घेऊन आपण इथं आलेलो आहेत. आज साहेब एक अभिमानाची गोष्ट आहे, इथं समोर बसले त्याच्यामध्ये दहा महिने ज्यांनी आपल्याला मदत केली, जे सहकारी आपल्या सोबत होते, पण ह्या व्यासपीठावर आज नाही आहेत, ते खाली बसलेले आहेत. ज्यांचा मान पान त्यांना काही नको होतं, फक्त साहेब त्यांना महत्वाचे होते. आज मी त्या पदाधिकाऱ्यांचं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन करतो आणि मनापासून तुमची माफी मागतो की आज तुम्हाला व्यासपीठावर जागा नाही भेटली, पण तुमची जागा साहेबांच्या मनात आहे, हे लक्षात घ्या. आपल्याला साहेबांच्या मनापेक्षा कुठलंच महत्वाचं नाहीये. म्हणून मी तुम्हाला सांगतो, व्यासपीठावर किती लोक आली, तुमच्याबद्दलचा न्याय इथं बसले साहेब आहेत, जयंत पाटील साहेब आहेत, रोहित दादा आहेत, आपण हक्काने त्यांच्याशी भांडू शकतो. तो अधिकार फक्त तुम्हाला ना आम्हाला आहे, बाकी कोणाला नाही. म्हणून तुम्ही निश्चिंत राहा. आपल्या पक्ष वाढवायचा आहे, संघटना वाढवायची आहे, संघटना वाढली पाहिजे तेव्हा तुम्हाला मला न्याय भेटणार आहे. महापालिका लढायला भेटेल नाही भेटेल, पण आपली सत्ता येणं खूप महत्त्वाचं आहे. साहेब, रोहित दादा, तुम्हाला एकच विनंती आहे, या लोकसभेमध्ये आपल्याला यश का प्राप्त झालं? तुम्ही नवीन दमाचे, नवीन चेहऱ्याचे उमेदवार तिथं दिले होते. आज पण माझी तुम्हाला विनंती असेल, येणाऱ्या विधानसभा असेल, तुम्ही तिकीट कोणालाही द्या, तुम्ही देसाल त्याचं काम शंभर टक्के आम्ही तन मन धनाने करू, आम्हाला कुठलीही अपेक्षा नाही. पण जे पण उमेदवार आपल्याकडे येतील ते नवीन चेहऱ्याचे हवेत. तीन तीन पक्ष बदलून आलेले पडलेले उमेदवार आपल्याकडे घेऊ नका. जे लोकांमध्ये आहे, लोकांच्या भावना समजून घेतात, लोकांची समस्या समजून घेतात, फक्त पैसे आहे म्हणून मी कुठल्याही पक्षाचं तिकीट आणेल अशी लोक पक्षाला नकोय. उद्या सत्ता गेली की ही लोक आपल्याला सोडून नवीन पक्षात दिसतील, पण ही जी जनता दहा महिने आपल्यासोबत होती ती शंभर टक्के सत्ता असू नसू तुमच्यासोबत एक जीवाने राहतील, हा आम्ही तुम्हाला पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने शब्द देतो. आज जे उपस्थित माझे ज्येष्ठ बसलेत त्यांची मी माफी मागतो.
तुम्ही आपलं शहर लहान मुलाच्या लहान मुलाला जीव लावता तसं जीव लावून वाढवलं, पण जेव्हा तुम्ही राजकारणात अलिप्त झालात, ज्यांच्या हातामध्ये तुम्ही सत्ता दिली त्यांनी आपल्या शहराची वाट लावली, विश्वासार्हता घालवली. आज वेदना होतात जेव्हा आम्ही मुंबईला जातो, दिल्लीला, आपल्या शहरातील नेत्यावर कोणच विश्वास नाही ठेवत, का तर त्यांची धरसोड भूमिका, ही भूमिका बदलली पाहिजे. ज्या पद्धतीने साहेबांना आपण लोकांनी साथ दिली गेल्या तीस चाळीस वर्ष, त्याच पद्धतीने इथनं पुढे येणारी नवीन पिढी ही तुमच्यासोबत थांबेल, तुम्हाला त्याच पद्धतीने साथ देईल. तुम्ही काही निर्णय घ्या, आम्हाला माहिती आहे तुम्ही आमच्या जीवनाशी निगडीत आम्हाला शाश्वत विकास तुम्हीच लोक देऊ शकता. बाकीच्यांना फक्त टेंडरमध्येच आवड आहे हे लक्षात घ्या. आज जे हिंजवडी पार्क साहेबांनी बसवलं, आमच्या स्थानिकांच्या जागेंना किमती वाढल्या, भाड्यांचं भाड्यांचं उत्पन्न वाढलं, म्हणून आपण लोक आज चांगलं जीवन जगतोय हे लक्षात घ्या. त्याचं फक्त श्रेय जातं ते माननीय पवार साहेबांनाच, बाकी कोणीही काही म्हणू I T park आम्ही बसवलं, पण तुमचं आमचं जीवनमान उंचवलंय साहेबांनी उंचवलेलं आहे. आणि त्याच I T पार्कमधनं आज सत्तावन्न कंपन्या बाहेर गेल्यात. साधा यांना वाहतुकीची समस्या सोडवता आलेली नाहीये. या पद्धतीचा कारभार या महापालिकेमध्ये चालू आहे. म्हणून आम्हाला साहेबांच्या माध्यमातून, जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून, रोहितदादांच्या माध्यमातून भविष्यामध्ये तुमची आम्हाला मदत लागेल. जे हिंजवडीची कंपन्या चालल्यात त्या कंपन्या थांबवल्या गेल्या पाहिजे, वाहतुकीची समस्या सुटल्या पाहिजे. म्हणून माननीय नितीनजी गडकरी साहेब यांनाही आपल्याला भेटायचं आहे. आम्ही काही समस्या आमच्या आहेत त्या तुम्ही सोडवाल या अपेक्षा व्यक्त करतो व आपल्या पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने पुन्हा एकदा आपण इथं आलात, आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो. धन्यवाद. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर सत्ताधाऱ्यांबरोबर लाचारीनं जगण्यापेक्षा आदरणीय पवार साहेबांच्या विचारानं, सन्मानानं जगण्याची ताकद मनामध्ये ठेवून या विजयी संकल्प सभेला, या मेळाव्याला.